नमस्कार मंडळी, आजवर बऱ्याचशा मालिका, नाटक, चित्रपट आणि जाहिरातींमधून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता अतुल तोडणकर हा एका गंभीर आजारानंतर पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करत आहे. तर नाटकाच्या प्रयोगादरम्यान अभिनेता अतुल तोडणकर यांना ब्रेन हॅमरेजचं निदान झालं आणि वर्षभराच्या उपचारानंतर अभिनेत्याचं टी व्ही इंडस्ट्रीत पुनरागमन झालं आहे. अतुल तोडणकर हा झी मराठीवरील तारिणी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकला आहे. या मालिकेत तो डॉक्टर कामत ही भूमिका साकारताना दिसणार आहे. तर गणेश उत्सवादरम्यानच अभिनेत्याची झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री होत असल्याने तो आपल्या भूमिकेबद्दल म्हणाला, आयुष्यातल्या अनेक महत्त्वाच्या वळणावर गणरायाचा हात माझ्या डोक्यावर होता. माझं लग्न असो वा सरकारी नोकरी सोडून कलाक्षेत्रात येण्याचा निर्णय, ही सगळी प्रेरणा मला गणेशाकडूनच मिळाली. एवढंच नव्हे तर माझी पत्नी दरवर्षी गणपती बाप्पाला राखी बांधते, त्यामुळे तो फक्त माझा देव नाही तर माझा मेहुणाही आहे. तर पुन्हा एकदा कॅमेरासमोर उभं राहणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या वाहिनीवरून मला कला प्रवासाची सुरुवात झाली तिथेच मला काम करण्याची संधी मिळाली. नाटकाच्या प्रयोगादरम्यान प्रकृती बिघाड झाला आणि वेळेवर उपचार मिळाले. मी त्यावेळी घरी असतो तर मला नक्की काय होतं हे कदाचित कळालं नसतं, असं भावनिक होऊन अतुल तोडणकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर छोट्या पडद्यावरील अतुल यांची कोणती भूमिका तुम्हाला आवडली हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच तारिणी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.